ज्यांनी गर्दी केलेली होती आणि बाबासाहेब त्या टांग्यातून खाली उतरल्यानंतर आपल्या घराकडे आपल्या खोलीकडे आणि तर काय पाहतात तर काय बाबासाहेबांचा लाडका लेख राजरत्न यानं जगाचा अखेरचा निरोप घेतला होता आपल्या स्वतःच्या पोटच्या मुलाची डॉक्टरी करण्यासाठी माझ्या बिमरावकडे पैसे नव्हते शेजारचे जमलेले लोक म्हणाले बाबासाहेबांना हो बाबासाहेब राजरत्नावरती कफन म्हणून आणण्यासाठी कपडा आणण्यासाठी पैसे द्या बाबा साहेबांनी खिशे ताट पण तू काही मिळालं नाही खिशामध्ये माझी झाली नाही माझ्या रमाईनं ताबडतोप आपल्या साडीचा पदर पाडला आणि तो पदर आपल्या स्वतःच्या पोटच्या मुलावरती अर्थात राजरत्नावरती कफन म्हणून परिधान केला किती यातना सहन केला असतील या बायबाबांनी आज तुम्हाला मला हे सारं वैभव पाहायला मिळते ना ते सार वैभव त्या साऱ्या वैभवाचे मानकरी आहे कितीही जन्म आमचे झाले तरी त्या दोन महामानवांचे उपकार आम्ही आयुष्यभर फेडू शकणार नाही अरे सुभा की पहचान गुड मॉर्निंग बोलने से सुबह की पहचान होती है गुड मॉर्निंग कहने से सुबह की पहचान होती है गुड इवनिंग कहने से शाम की पहचान होती है कहने insan से एक मुसलमान की पहचान होती है और राम राम कहने से एक भगवान की पहचान होती है मगर मेरे दोस्तों कहने से लाज अरे जय भीम कहने से एक इंसान की दूसरे इंसान से इंसानियत की पहचान होती है इंसानियत की पहचान होती है जरा दोन लाल मजा पाठी जय भीम से जय भीम जय भीम सर्वांना मानाचा सन्मानाचा क्रांतीचा अभिमानाचा पी के कांबळे आणि सिद्धार्थ कांबळे यांच्याकडून मगाच्या गीतासाठी शंभर रुपयाच्या आहे जरा जोरदार काळ त्यांच्यासाठी

जीते होती मैं मोठी વિમાનોમાં એસો ને